हॅलो, नमस्कार. कशा आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर आजचा हा जो ब्लॉग आहे ना तो आहे सॅटर्डे स्पेशल असा ब्लॉग आहे. सॅटर्डे स्पेशल म्हणण्यापेक्षा आहे ना आमच्या इथे ना आठवडी बाजार भरतो, शनिवारचा बाजार. तो सगळा बाजार तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काय मार्केटला गेले, कशा भाज्या आहेत, कशा घेतो आम्ही भाज्या वगैरे ते शेअर करणार आहे. शिवाय आता हा शनिवारचा व्हिडिओ सुरू झालेला आहे, तो दुपारून सुरू झालेला आहे. सो आता मला संध्याकाळी जायचं आहे मार्केटला. त्याआधी ये ना भाजीपाला घ्यायला जायचं आहे ना, तर त्याआधी मी दर आठवड्याला माझं फ्रीज सर्व साफ करत असते, आठवड्यातून एकदा म्हणजे शनिवारी. ओके, तर शनिवारी सगळी फ्रीजची साफसफाई करून घेते. म्हणजे कसं दिवसभरामध्ये फ्रीज छान क्लीन होऊन जातं, त्यातले जे शेल्फ्स आहे, जे कप्पे आहे ते छान उन्हामध्ये सुकवून होऊन जातात आणि मग संध्याकाळी आल्यानंतर मला भाज्या फ्रीजला लावायला सोपं पडतं. आणि याचे मला बेनिफिट असे होतात की जेव्हा मी डीप क्लिनिंगला फ्रीजची साफसफाई करायला काढते ना, त्यावेळेस मला अजिबात त्रास होत नाही आणि किंवा मग फ्रीजमध्ये जो वैस वास असतो तो एकमेकांना लागत नाही किंवा भाज्या खराब होत नाही, त्यामध्ये जे काही वस्तू आपण ठेवतो, पदार्थ ठेवतो ते खराब होत नाही. तर असे सगळे काम आपले सोपे होऊन जात असतात जर आपण आठवड्यामधून एकदा फ्रीजची साफसफाई केली तर. तर अशाच पद्धतीने मी आठवड्यातून एकदा माझ्या फ्रीजची साफसफाई करत असते. सो तुम्ही माझ्या फ्रीज बघू शकता, अतिशय असं वाटतंय की नाही आत्ताच नवीन आणले असं. तर अशा पद्धतीने सगळी साफसफाई करून झालेली आहे. शेल्फ छान सुकलेले आहे, दुपारच्या उन्हामध्ये सुकवून घेतले आणि फ्रीज असं मस्त असं लावून ठेवलेलं आहे. संध्याकाळसाठी भाज्या त्याच्यामध्ये ठेवण्यासाठी रेडी झालेला आहे फ्रीज. आणि दुपारच्या वेळेमध्ये काहीतरी थोडंसं गोड खावं असं वाटलं, त्यामुळे ना माझा फेवरेट आयटम आणलेला आहे. मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं दहीवडे. मला दहीवडे फार आवडतात. सो तुमच्या इकडे ह्या पदार्थाला काय म्हणतात मला नक्की सांगा. आता तुम्ही म्हणाल दहीवडे तर त्याच्यात दही दिसत नाही आहे किंवा काय, पण आमच्या नाशिकच्या भागात आहे ना याला दहीवडे म्हणतात. हा आयटम आहे ना थोडासा बालुशाही असते ना त्या टाईप लागत असतो टेस्टला, फक्त आकारामध्ये वेगळा असतो. बालुशाही कशी असते, गोल असते, त्यामध्ये एक होल असतं, पण हे डायरेक्ट असे गोळे तयार केलेले असतात, पण इतके सुंदर लागतात ना हे दहीवडे. माझे खरंच खूप फेवरेट असा आयटम आहे हा दहीवडे. तर चला आता संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही आलो आहोत मार्केटला. तर असं तर कधी होत नाही का मी एकटी दिसणारे व्लॉगमध्ये, ऑब्व्हियसली ताई तर असणारच आहे. सो आम्ही दोघी मिळून असं आलेलो आहोत आता शनिवारच्या मार्केटमध्ये. तर हे मार्केट आहे ना माझ्या बिल्डिंगपासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर आहे बरं का. म्हणजे रस्ता क्रॉस केला की लगेच मार्केट लागतं. आणि हे बघा किती छान ऑरेंज ऑरेंज मस्त अशी टेस्टी टेस्टी अशी गाजर दिसली आहे, गाजर घेतले. त्यानंतर कांद्याची पात पण अगदी सुंदर आहे बरं का. आणि ह्या मार्केटचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला सांगू का, इथे डायरेक्ट येत ना शेतकरी जे आहेत ना, शेतकरी वर्ग तो डायरेक्ट इथे येत असतो, म्हणजे शेतातला माल डायरेक्ट येत असतो इथे विकण्यासाठी. म्हणजे असं मध्ये एक हे राहतात नाही का, काय म्हणतात त्याला, मध्ये एक भाजी विक्रेता असतो. तर काही काही ठिकाणी आहे डायरेक्ट भाजी विक्रेते, पण काही काही ठिकाणी डायरेक्ट शेतकरीच बसत असतात त्यांचा माल घेऊन. त्यामुळे ना अतिशय फ्रेश ताजा असा भाजीपाला आमच्या मार्केटला मिळत असतो. तर आठवड्यातून एकदा म्हणजे शनिवारी, तुम्हाला मी तर सांगितलंच की शनिवारी हा बाजार भरत असतो. आणि मग नेहमी ना आता जसं ताई माझ्या घराच्या शेजारी राहायला आलेत ना, तेव्हापासून आम्ही आहे ना सोबतच भाजीपाला खरेदी करायला जातो. कारण की कसं समजतं, एकमेकींच्या ह्याच्याने घेतला ना भाजीपाला तर आपल्याला रिझनेबल रेटमध्ये पण मिळतो आणि छान मिळतो. तर बघा आता भाजीपाला विकत घेता घेता बघा किती अंधार झालेला आहे आणि तुमच्यासोबत शेअर करते आहे मी हे शनिवारचं मार्केट. आणि तुम्हाला खरं सांगू, या मार्केटमध्ये ना कोणती वस्तू नाही मिळणार असं होणारच नाही. खडा मसाल्यांपासून तर स्टीलच्या भांड्यांपर्यंत आमच्या ह्या शनिवारच्या बाजारामध्ये सगळ्या गोष्टी मिळत असतात. सो आम्ही ना शनिवारच्या बाजाराची आतुरतेने वाट बघत असतो.
<laughs> छोटे छोटे
किती नाव ताई हे? अ ताई,
किती म्हणताय? 20 रुपये. छोटे छोटे कप.
तर कसा वाटतो आजचा ब्लॉग? इथपर्यंत तुम्ही ब्लॉग बघत आला त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद. आणि आज कमेंट्समध्ये मला सांगायचं आहे की तुम्ही हा ब्लॉग कोणत्या शहरातून बघत आहात. तर चला पुढे अजून मार्केट शेअर करते. तुम्ही बघितलंच की आमच्या मार्केटमध्ये म्हणजे शनिवारच्या मार्केटमध्ये कपडे वगैरे सगळे काही मिळत असतात. आणि म्हणजे आपले स्क्रब वगैरे म्हणजे जी नाही ती वस्तू ह्या मार्केटमध्ये मिळत असते ना. तर मग आठवड्यामधून इथे आल्यानंतर आहे ना पाहिजे ती वस्तू म्हणजे खाण्यापासून तर अगदी कपड्यांपर्यंत सगळ्या वस्तू ह्या मार्केटला मिळतात. त्यामुळे मग शनिवारच्या आम्ही ना आतुरतेने वाट बघत असतो, कारण सारखं सारखं आपल्याला बाहेर जायला मिळत नाही. सो शनिवारी 8 दिवसामध्ये काय वस्तू लागते काय नाही याची लिस्ट मस्त अशी तयार करून ठेवतो आणि शनिवारच्या मार्केटला मस्त खरेदी करायला येतो.
Mini watermelon.
<laughs> छोटंसं वॉटरमेलन.
काय ग? लाल टमाटर, लाल टमाटर.
50 रुपये मीटर.
50 रुपये मीटर. एक ड्रेस किती मध्ये होतो?
2 मीटर 100 रुपये.
हा, एक घ्यावा का? तो गुलाबी छान वाटत बा. तो परत एक छान वाटतो, तो एक छान वाटतोय.
नाही मावशी, व्हाईट नको.
तर मैत्रिणींनो, बाजार करता करता एंडला आलो आम्ही. निघायच्या वेळेस आम्हाला हे कटपीस दिसलेले आणि अगदी सुंदर रिजनेबल रेटमध्ये, म्हणजे 50 रुपये मीटर असे मिळालेले आहे. सो हा जो व्हाईट कपडा आहे ना, हा पीस तो घेतला आहे आम्ही. तर याचं थोडंसं डोकं लावलं आहे, ते म्हणजे असं आहे ना की बघा, ओढणीसारखा आहे तो व्हाईट ओढणी. तर ताईंकडे पण व्हाईट ओढणी नाही, माझ्याकडे पण नाही. सो आम्ही ती घेतलेला आहे तो. आणि बघा, बाहेर अशी साध्यातली साधी ओढणी घेतली तर 70 रुपयाला मिळते आणि ही फक्त आम्हाला 25 रुपयाला मिळालेली आहे. म्हणजे 50 रुपये मीटर कपडा असल्यामुळे तो 25, ताईंचे 25, माझे 25 असे मिळून 50 रुपयामध्ये आम्ही तो कपडा घेतलेला आणि त्याचा आता ओढणीमध्ये कन्वर्ट करणार आहे. सो कसा वाटला सांगा बरं डोकं आमचं, म्हणजे परवडले की नाही आम्हाला. तर चला आता बाजार वगैरे करून तर आलेलो आहोत आणि बघा तुम्हाला दाखवते आता काय काय बाजार घेऊन आलेले. फ्लावरचे कंद घेतले आणि हे 3 फ्लावरचे कंद मला फक्त आणि फक्त 10 रुपयात मिळालेले आहे बरं का. आमच्या घरात फ्लावर फार आवडते, त्यामुळे मी फ्लावर घेण्यावर जास्त भर देत असते. त्यानंतर मटकी घेतलेली आहे, परत ग्रीन उसळ घेतलेली आहे, म्हणजे हिरवे मूंग घेतलेले आहे. मी कडधान्य भिजवत वगैरे नाही बसत, जेव्हा वाटेल तेव्हा शनिवारच्या बाजारामधून आणून घेते. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतल्या, कोबी, काकडी, टोमॅटो, परत भरपूर असा जो काही तुम्हाला बाजार दिसतोय ना समोर तो सगळा घेतलेला आहे. आणि आता उन्हाळ्यामध्ये म्हणजे भाज्यांची साठवण करणं ना खूप मुश्किल होऊन जातं. फ्रीजमध्ये पण कधी कधी भाज्या खूप सुकून जातात. तर मग त्याआधी मी काय करते, छान भाजीपाला आणला ना की तो आधी सुंदर असा म्हणजे चांगल्या पद्धतीने धुवून घेते, किती वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवते. सगळा भाजीपाला स्वच्छ धुवून घेतल्यामुळे काय होतं, ज्यावेळेस मला तो वापरायला घ्यायचा असेल ना त्यावेळेस परत धुवायची काही गरज पडत नाही, त्यामुळे माझा तिथे टाईम पण वाचतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, भाजीपाला जेव्हा आपण आणतो ना त्यावेळेस त्याला कीड असते किंवा धूळ असते लागलेली, किती लोकांचे हात लागलेले असतात, त्यामुळे भाजीपाला शक्य होईल ना तो धुवूनच स्वच्छ करूनच हा फ्रीजला ठेवत चला. मी तर तसंच करत असते, बिना धुवायचा कधीच भाजीपाला मी फ्रीजला ठेवत नाही. तर अशा पद्धतीने सगळा भाजीपाला, अद्रक वगैरे सगळं काही छानसं असं धुवून घेतलेलं आहे. आणि भेंडी मला इथे थोडीशी निब्बर भेटलेली आहे, कारण खूप अंधार होऊन गेलेला होता तेव्हा मला ही भेंडी मिळाली आहे. सो ह्या वेळेसची भेंडी मला खरंच नाही आवडली, थोडीशी निब्बरच मिळालेली आहे भेंडी. असो, एखादा भाजीपाला घेण्यामध्ये चूक होतच असते. आणि भेंडी पण मी धुवून घेते, कारण की कसं आहे ना, भेंडीची भाजी जेव्हा आपण करायला घेतो आणि त्या आयत्या वेळेस जर भेंडी धुतली ना तर तुम्ही चिकट होते ती, तिला तार सुटते. त्यामुळे अशा पद्धतीने भेंडी आधीच मी धुवून घेतलेली आहे. सो अशा पद्धतीने उन्हाळ्यामध्ये घेत असते मी का म्हणजे अशा पद्धतीने काळजी भाजीपाल्यांची, जेणेकरून माझा भाजीपाला ताजा राहतो आणि उन्हाळ्यातच नाही इतर वेळेला पण मी तेच करते. त्यानंतर काय करते बघा, भाजीपाला जो कट करण्याचा भाजीपाला आहे ना तो सगळा कट करून व्यवस्थित फ्रीजमध्ये लावून देते. म्हणजे कसं फ्रीजमधली जागा पण सुटसुटीत राहते, खूप असं खूप भरलेलं आपलं फ्रीज वाटत नाही. त्यामुळे मग आता शेवग्याच्या शेंगांना तर तुम्हाला माहिती आहे शेल्फमध्ये किंवा कप्प्यांमध्ये बसायला थोडंसं त्या लांब आहेत ना, मोठ्या असतात, त्यामुळे बसत नाही. त्यामुळे मग अशा पद्धतीने कट करून घेते. सगळ्या शिरा त्याच्या काढत नाही, कारण की ना त्या फ्रीजमध्ये पण जास्त दिवस ठेवलं तर सुकून जातं, त्यामुळे सगळ्या शिरा मी त्याच्या काढत नाही आणि पॅक कंटेनरमध्ये ठेवून देते. त्यानंतर हिरव्या मिरच्या मी मिक्स घेतलेल्या आहे, थोड्याशा फिक्के आणि थोड्याशा तिखट अशा दोन्ही मिक्स करून भाजीला मी वापरत असते. हिरव्या मिरच्यांची पण देठं अशा पद्धतीने काढून जर ठेवले ना तुम्ही तर भरपूर दिवस म्हणजे 15 ते 20 दिवस, मला तरी 15 ते 20 दिवस ह्या हिरव्या मिरच्या आरामशीर पुरतात पण आणि छान पण राहतात, हिरव्यागार राहतात, कारण त्याचं असं की डेट काढून घ्यायचे. तर बघा ही ट्रिक नक्की वापरून बघा तुम्ही. आणि कोथिंबीर पण आणली होती, कांद्याची पात पण आणली होती, ती पण चिरून मस्तपैकी स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवून दिलेली आहे. आणि शिवाय तुम्हाला आणखीन एक टिप्स सांगेल, आपला जो कॉटन असतो, कॉटनचा कपडा असतो किंवा आपला टिश्यू पेपर असतो, त्यामध्ये सुद्धा तुम्ही भाज्या रॅप करून ठेवल्या ना तर भाज्यांमध्ये जे काही मॉइश्चरायझर राहतं ना ते सुद्धा टिश्यू पेपर शोषून घेतं, त्यामुळे सुद्धा आपल्या भाज्या ह्या कोरड्या राहायला मदत होते जेव्हा आपण धुवून वगैरे ठेवून देतो तेव्हा. तर आता बघा असं मस्त माझं फ्रीज दिसतंय की नाही, क्लीन क्लीन सुटसुटीत असं. तर अशाच पद्धतीने तुम्ही तुमचं फ्रीज ठेवत चला, जेणेकरून एकमेकांच्या भाज्यांचा वास किंवा उघडे ठेवलेले पदार्थ वगैरे, शक्यतो फ्रीजमध्ये उघडे पदार्थ ठेवायचेच नाही. म्हणजे दूध झालं, दही झालं, हे पदार्थ फ्रीजमध्ये कधीच उघडे ठेवायचे नाही, एकमेकांचा वास लागतो त्याला, एकमेकांच्या पदार्थांचा, त्यामुळे मग वस्तू लवकर खराब होतात, लवकर कीड लागते. तर अशा पद्धतीने भाजीपाला सगळा स्वच्छ करून वगैरे मस्त असा ठेवून दिलेला आहे. सो कसा वाटला माझा आजचा ब्लॉग, आजची माझी फ्रीजची Cleaning, आमचं मेन म्हणजे सगळ्यात तर शनिवारचं मार्केट कसं वाटलं मला ते कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि देवाला प्रार्थना करा की आपला पिन लवकर येऊ दे. चला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.